जो भारत देश को करता हो प्यार, वो News jay bharat Pune को कैसे करे इनकार. News jay bharat पुणेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कृपया ही माहिती आणि सूचना काळजीपूर्वक वाचावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत.
आपल्या शरीराचं मुख्य प्रवेशद्वार कोणतं हा प्रश्न विचारला तर अर्थातच त्याचं उत्तर येईल मुख, म्हणजे तोंड. आणि तोंडाची काळजी घेण्यासाठी 32 रक्षक त्यामध्ये असतात, ते म्हणजे आपले 32 दात. ह्या दाताची काळजी घेण्यासाठी लायन्स क्लब ऑफ पुणे मैत्री यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचलले. त्याबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया आणि जाणून घेऊया दाताचा दवाखाना लायन्स क्लब ऑफ पुणे मैत्री यांच्या वतीने सुरू केलेलं.
Welcome sir. काय हे घरात चालवायचं पळवायचं. हो, पळवायचं.
या
अरे दीपक.
आम्ही
ते
इथनं.
ऑफिसला आपल्या आता घ्यायचं एक्सरे फिल्म आहे.
हो, ते आता नाही द्यायचं.
एक तर आपल्या निवेदन शेवट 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 आहे.
आता नाही द्यायचं.
म्हणजे क्लिनिक तरी दुसरा झाला.
स्वागत करा तेव्हा घ्यायचं. मी त्यांचं स्वागत करून
तुझ्यासाठी 250.
तुम्ही त्यांना दान दिलं तो 500 रुपये दिले. 500 रुपये आणि दान दोन्ही.
क्लिनिकचाही परमनंट प्रोजेक्ट झालेला आहे.
जाऊ नेवे.
बरं, एक जेंट्स एक काढू आणि नंतर यांचा काढू.
लेडीजचा.
लेडीज चला.
हा, या काढा. Thank you.
Thank you.
या.
10 बाय
मग मैत्रीचे आपण सगळे सभासद गेली 20-22 वर्ष वेगवेगळी सेवा कार्य करतो. अनेक परमनंट प्रोजेक्ट आपण केले, पण मुख्यतः आपले सर्व प्रोजेक्ट ते विलेज अडॉप्शनचे राहिले. आणि पहिल्यांदाच आपल्याकडे आपण डेंटल क्लिनिकचा हा वैद्यकीय क्षेत्रातला असा एक प्रोजेक्ट आपण करतोय. आणि हा प्रोजेक्ट करण्यासाठी आपल्याला सगळ्यात मोठं जे पाठबळ आहे ते दीपकभाई शहा यांच्या माध्यमातून आपल्याला लाभलंय. आणि आज आपल्याला प्रमुख उद्घाटक म्हणून आपल्याला ते आज लाभले.
नाही, उद्घाटन प्रतिभा.
तर प्रतिभा वहिनी, प्रतिभा भाभी लाभलेल्या आहेत. तर मी सर्वप्रथम आपले अध्यक्ष लायन निलेश माने यांना विनंती करतो की निलेशनी एक तर सर्वांचं स्वागत करावं, त्यानंतर आपण त्यांना सर्वांना बुके देऊन त्यांचे सत्कार करू. लायन
कडून आपल्या क्लबसाठी हा एक परमनंट प्रोजेक्ट आपण केला. त्यासाठी सर्वप्रथम मी आपले जे लायन डेंटल क्लिनिकचे जे मेन चीफ आहेत दिलीप सरांचं मी दीपक भाई शहा यांचं मी मनापासून स्वागत करतो.
दीपक भाई
आणि तुम्ही आम्हाला एवढा छान प्रोजेक्ट दिला. आम्हाला थोडा डिले झाला त्याबद्दल आम्ही सॉरी, पण आम्हाला वाटतं की हा शेवटचा प्रोजेक्ट असेल, म्हणजे या इयर मधला, टेन्युअर मधला, गेल्या टेन्युअर मधला.
गेल्या टेन्युअर.
पण तो आम्ही लास्ट बट not least, अशा पद्धतीने आम्ही तो मोठ्या प्रमाणात पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न 100% करणार आहोत. आणि याच्यामध्ये प्रशांत सरांचं आपल्याला पण मार्गदर्शन लाभलं, त्यांचे आणि त्यांच्या मंडळींचं पण आपण इथे स्वागत करूयात. तसेच आपले प्रतिभा वहिनी, त्यांचं पण आपण इथे स्वागत करू. त्यांच्या हस्ते ओपनिंग झाले. म्हणजे आजचा योग दुर्गाष्टमीचा आहे आणि एका दुर्गेच्या हस्ते आपल्या क्लिनिकचं ओपनिंग झालं. हा किती मोठा योग योग म्हणजे योग दिवस आहे. त्याचबरोबर आपले सुनील चेकर हे आपल्या डेंटल क्लिनिकच्या ओपनिंगसाठी इथे वेळात वेळ काढून आले. त्यांच्या पण आपल्या क्लबच्या वतीने आपण स्वागत करत आहोत. त्याचप्रकारे दीपक लोहिया सर यांचे आपण इथे स्वागत करतोय. तसेच डेंटल क्लिनिकचे आपले म्हणजे जे डॉक्टर आहेत, डॉक्टरांचे जे वडील आहेत ओसवाल सर, त्यांचं पण आपण स्वागत करतोय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मनवेश लिमये यांनी आपल्याला प्रत्येक गोष्ट कशी पाहिजे, कुठे पाहिजे, कशा पद्धतीने पाहिजे ह्याचं जे मार्गदर्शन केलंय, त्या बेसिसवर आज आपण हे सगळं उभं करू शकलोय. त्यांचं तर योगदान मोठं आहे, त्यांचं पण आपण स्वागत करतो. तसंच लायन्स क्लबचे जे आपले सगळे पदाधिकारी, पास्ट प्रेसिडेंट या प्रोग्रामला उपस्थित राहिला, त्यांचं पण सर्वांचं स्वागत. तसेच आमचे नातेवाईक आले, त्यांचं पण इथं सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
मी आता अध्यक्ष निलेश माने यांना विनंती करतो की त्यांनी दीपकभाई शहा यांचं शाल टाकून एक बुके देऊन स्वागत करावं.
त्या साईडला.
विनायक.
समोर
या प्रोजेक्टचे मुख्य कोऑर्डिनेटर प्रशांतभाई शहा यांचे त्यांनी बुके देऊन आणि शाल देऊन.
लोणावळा आणि ॲव्हरेज क्लबला 25+ सुरुवात झाली 4 महिन्यात. त्यातली सुरुवात आहे.
25.
पेक्षा जास्त आहे, 25,000पेक्षा जास्त.
ते सर्व सदस्य प्रशांत भाई, राजेश्री, सुनील आणि दीपक, महेंद्र ओसवाल आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन झाल्या त्या प्रतिभा शाह, राजेश्री शाह आणि आपण सर्वच लायन सभासद. प्रत्येकाचं एका क्लबचं एक स्वप्न असतं की आमचा क्लब चांगली काय काय कामं करू शकतो. मैत्री क्लब गेले अनेक वर्ष, म्हणजे मस्तानी तलावापासून मला कल्पना आहे की मैत्री क्लब हा एक चांगलं काम करतो. वेगवेगळ्या प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज करत असताना ही जी ऍक्टिव्हिटी आपण सुरुवात करू, ही लोकोपयोगी activity, direct one to one तुमचा आता पब्लिकशी कॉन्टॅक्ट येणार आहे. रोज तुमच्याकडं आपला भारतीय सिटीजन सुद्धा येणार आहे आणि त्यांना सेवा द्यायचं काम तुला करायचं. म्हणजे आज ते पूजा करण्याचं कामच नसेल तर you will be dedicated now. It's your moral responsibility to see that this clinic runs a very good way. I will not say profitable always, but it should help to the others, it should help to the people. And खूप दंत चिकित्सा खूप आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाग झालेली आहे. हा जो पहिला रेट इथं लावलेला आहे, रूट कॅनल ट्रीटमेंट भरण्याचा 1500 रुपये आहे. आपण कुठेही तुम्ही बाहेर गेला तर किमान 5000 रुपयाच्या खाली कुठलाही डेंटिस्ट हे काम करत नाही. जनरली ह्या आपल्या ज्या मिडल इन्कम ग्रुपच्या ज्या लोक असतात ती लोक जनरली काय करतात, मग दात काढून टाकतात. पण हा सगळा प्रॉब्लेम त्यांना नंतर होतो. 60, 70, 75 नंतर जेव्हा त्या 8-10 दात निघून गेलेले असतात, खाता येत नाही, चावता येत नाही, चरवड होते आणि मग बाकीचे सगळे रोग सुरू होतात. त्याच्याकरता हा दात सेव्ह करून त्याला अत्यंत कमी दरामध्ये त्याला पुढच्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याकरता ही दंत चिकित्सा दंत याच्यावरती आपण करत असतो उपचार हे खूप महत्वाचे आहे. आज एक चेअर लागली ती खूप छान आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आनंदचाही सहभाग खूप मोठा आहे. तुम्हाला कल्पना आहे की नाही मला माहिती नाही, परंतु जे टेबल डेंटिस्ट जे वापरतो आपण संपूर्ण ते आनंदनी सगळं स्पॉन्सर केलेले. Thank you Anand. त्यामुळे त्याचा एक वन ऑफ the part आनंद तू इथं आहेस.
अगदी अगदी बारीक सर.
तू आहेस वन ऑफ the part म्हणतच नाही. लहान मोठं काही नसतं, हे सगळं मान्यावरती असतं. त्यामुळे तुझाही याच्यामध्ये सहभाग आहे. हे रिसेप्शन काही दिवसांनी इथे येईल आणि तिथं दुसरी चेअर टाकायची संधी तू आम्हाला देशील किंवा तुम्ही आम्हाला द्याल अशी मला एक विनंती मी तुम्हाला करतोय की एवढं काम वाढेल की एका चेअरवरती होणार नाही.
नक्की नक्की सर.
मनेश, हा दुसरी चेअर आपण इथं ताबडतोब टाकून देऊ आणि चांगली जागा आहे, लोकेशन खूप छान आहे.
नाही सर.
मी आता आल्यानंतर सुरुवातीला थोडा गडबड करत होतो, म्हणजे काय केले, कुठे गेला, तर यांनी काही काही ठिकाणी असेच केलं तुम्हाला मला कारण की लोकेशन बघण्याचं काम, तिथलं डेकोरेशनचं काम सगळा प्रशांत. डायरेक्ट इनॉग्रेशन मी केलेलं सगळीकडे. त्यामुळं चांगलं झालं, चांगलं चाललं तर हे खरं, credit will go to him. आणि वाईट झालं तर मी लक्ष दिलं नाही म्हणून ते वाईट माझ्यामुळे झालं असं नक्की करा. असं जोक अपार्ट, परंतु एक खूप चांगली सेवा आहे जी तुमच्या मार्फत होईल. एक परमनंट प्रोजेक्ट क्लबच्या मध्ये असणे हे किती महत्वाचं आहे लायन्स क्लब तळेगावला विचार. लायन्स क्लब आज तळेगाव जर का 120-125 परमनंट प्रोजेक्ट करू शकतो, त्याच्यामध्ये हाय डेंटल क्लिनिक आम्ही पकडलेला आहे. 16 डेंटल क्लिनिक, 21 कॉम्प्युटर लॅबोरेटरीज, तुम्ही बघितलेला आमचा तो सगळा हॉल, खेडेगावामध्ये 7 ठिकाणी बसवलेला आमचं RO filter plant, आणि आता नुकताच मागच्या वर्षी हातात घेतलेला संपूर्ण जसं तुम्ही रत्नागिरीमध्ये गाळ काढला, आम्ही आमच्या तळेगावमध्ये एक पर्यटन केंद्र आम्ही निर्माण केलंय. तळ्याच्या बाजूला संपूर्ण सुशोभीकरण करून जवळजवळ 1.5-2 लाख रुपये सत्ताच्या काळात सुरुवात खर्च केलेला, आणखी नाही जास्ती झाले, 5-6 लाखाच्या पुढे खर्च झालेला आहे, आणखी पुढे खर्च होणार आहे. एक आल्यानंतर तिथं बसल्यानंतर लायन्स कुणी केलं, लायन्सने केलं, काय केलं, एक मस्तपैकी तळ निर्माण केलं. पण तो जो आनंद आहे ना तो खूप महत्वाचा आहे. तिथला जो माणूस बाहेर पडेल ना तुझ्याकडे चांगली सेवा घेऊन, तर यार लायन्स के डेंटल क्लिनिक का बहुत अच्छा काम आहे, आणि त्याचे आशीर्वाद, त्याचं समाधान तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि हे खूप महत्वाचं आहे. हे समाधान मिळवण्याकरता जसं प्रशांतने सांगितलं, आपल्याला इन्व्हॉल्व्ह व्हावं लागेल. It's not like that की झालं केलं, उद्घाटन केलं, निघून गेलो. काही क्लबनी केलंय, आम्हाला फक्त तो पश्चाताप होतोय आज. काही क्लबनी फक्त उद्घाटन केल्यानंतर परत फिरकली नाही. म्हणजे चिंचवडमधल्या एका नामांकित क्लबची चेअर उचललेली तर तुम्हाला कल्पना आहे. त्यामुळे आणि मी मग आम्ही कुणालाच पेअर करत नाही. You are not working, thank you, correct, straight. आज 5 डिस्ट्रिक्ट गव्हर्नरच्या क्लबची जर का आम्ही चेअर तिथून उचलू शकतो तर आम्ही कुठलीही चेअर कधीही उचलणार जर का परफॉर्मन्स दिला नाही तर. पण आज आपल्याकडे प्रचंड स्कोप आहे निलेश. तुझी जागा आहे, स्वतःची जागा असल्यामुळे जास्त तुझा त्याच्याबद्दलची आत्मीयता आहे, तू जास्ती चांगलं काम करणार. आणि नक्की तुला तुझ्या वर्षातून झालेला परमनंट प्रोजेक्ट उत्तम प्रकारे चालला, त्याच्यामध्ये वाढ झाली. त्याच्यामध्ये आमच्याकडे खूप पुढे स्कीम्स होत्या. ऑप्थॅल्मिक सेंटर सुरू करायचं होतं, फिजिओथेरपी सेंटर सुरू करायचं होतं, पण दुर्दैवाने काही क्लबच्या निष्क्रियतेमुळे आम्ही आता थोड्या हळू झालेलो आहोत. पण आत्ताही आपली चेअर आहे, नक्की याच्यापुढे पुढे आपल्याला ऑप्थॅल्मिक सेंटर सुरू करता येईल. आजूबाजूला जागा चांगली मिळते, एक फिजिओथेरपी, कारण खूप गरजेचं जागा. तुमच्याकडे इथं जर का जागा असेल तर हॉस्पिटलमधून बाहेर आलेल्या रुग्णांना रुग्णोपयोगी साहित्य अल्पदरात जर का देण्याचं काम चांगलं चालू केलं तर तो खूप चांगला प्रोजेक्ट आहे. तळेगावमध्ये आमच्याकडे चंद्रकांत, आमचे जे तानाजीराव माने थिटे आमचे सदस्य होते, त्यांनी त्यांच्या काळात सुरू केलेलं आणि त्याचं नामकरण केलं तर तानाजीराव थिटे रुग्णोपयोगी साहित्य केंद्र. तुम्हाला मी सांगतो, 2 रुपयामध्ये चेअर देतो आम्ही. पर डे भाडं किती? 2 रुपये व्हीलचेअर.
क्रचेस 1 रुपया भाडं, तरीही महिन्याला 8 ते 10 हजार रुपये सरप्लस राहतात. सुरू केलेल्या या डेंटल क्लिनिकला भरपूर यश होईल. शक्यतो असं म्हणू नये, स्मशानभूमीचं उद्घाटन करताना जास्त यश होईल किंवा एखाद्या डॉक्टरला सांगताना आपल्याला सांगू शकत नाही आपण की जास्त चांगलं, कारण की परंतु तिथं चांगली सेवा सेवा बेसिक काम आहे की चांगली सेवा मिळून या सेवेतून चांगल्या पद्धतीने आपण लोकांची सेवा करू शकतो. आपल्याला मी खूप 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 शुभेच्छा देतो.
Thank you sir.
Lion Deepak, PDG lion Deepakbhai Shah, generally यांना मी बघितलेलं आहे ॲज अ ऍक्टिव्हिटी मॅन म्हणून. त्यांची दरवर्षी ते काही ना काही नवीन ऍक्टिव्हिटी इंट्रोड्यूस करतात. मेनली फक्त इंट्रोड्यूस करत नाही तर ते एक्झिक्यूट करतात आणि त्याच्यावरती त्यांचं पूर्णपणे लक्ष असतं. तर दीपक भाई, आम्ही तुम्हाला म्हणजे मैत्री परिवारातर्फे इथे 100% सांगतो की हा प्रोजेक्ट आम्ही नक्की सक्सेसफुल करू. रविवारच्या दिवशी तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात, त्याच्याबद्दल तुमचे आभार. प्रशांत भाई, आपण जो काही सपोर्ट हे सेंटर उभं करताना आम्हाला दिला त्याच्याबद्दल मनापासून आभार. तळेगावच्या दोन दुर्गा आज रविवारच्या दिवशी सुद्धा इथे ओपनिंग सेरेमनीसाठी आले, आपलेही आभार. तसेच दोन डॉक्टर जे ह्या क्लिनिकसाठी आम्हाला इथे हेल्प करणार आहेत, इथून पुढे आम्ही त्यांच्याबरोबर असू, ते आमच्याबरोबर असतील. पण तरी आज तुम्ही संडेला आला, तुमचे आभार. आणि मेनली लायन्सचे जे काही डिस्ट्रिक्ट मधले आज इथे पदाधिकारी आले आहेत, आपले आभार. आणि मेन म्हणजे आमची सर इथून पुढे आम्ही चार्टर नाईटला जाणार आहोत, तरी आमची लेडी मेंबर मेनली इथे वेळात वेळ काढून आले, तर मैत्री परिवाराचे पण आभार. Thank you so much.
Yes, नमस्कार. मी लायन डॉक्टर दीपक शहा. आज आम्ही लायन्स क्लब पुणे मैत्रीच्या माध्यमातून जांभूळवाडे इथं सुरू केलेल्या डेंटल क्लिनिकच्या उद्घाटनाकरता इथं आलेलो आहोत. ग्रामीण भागामध्ये किंवा या शहरीच्या भागामध्ये जे सुरू केलेलं डेंटल क्लिनिक आहे, लोकांच्या सेवेकरता सुरू केलेलं डेंटल क्लिनिक, अत्याधुनिक मशिनरी सकट केलेले डेंटल क्लिनिकमुळे लोकांना खूप चांगल्या पद्धतीने इथं दंतचिकित्सा आणि दंत उपचार हे केले जाणार आहेत आणि ह्याचमुळे इथल्या लोकांना जे काही प्रॉब्लेम होतात त्याचं सोल्युशन त्यांना इथं मिळणार आहे. लायन्स क्लबच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये आमची 16 डेंटल क्लिनिक सुरू केलेली आहेत. त्यामध्ये कोपरगाव असेल, मनमाड असेल, मालेगाव असेल, नाशिक असेल, नारायणगाव असेल, लोणावळा असेल, निगडी असेल, चऱ्होली असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये, पुण्यामध्ये सुद्धा आम्ही मार्केट यार्डच्या जवळ सुरू केलेलं आहे आणि आता हे पुण्यामधलं दुसरं ग्रामीण भागातलं डेंटल क्लिनिक आहे. आणि या सर्व डेंटल क्लिनिकच्या ज्यावेळेला आम्ही रिपोर्ट घेतो त्यावेळेला असं लक्षात येतं की इथं आलेला पेशंट हा अत्यंत खुश होऊन जातो, त्याला अल्पदरामध्ये चांगली सेवा दिली जाते आणि उत्तम प्रकारचं काम हे लायन्सच्या माध्यमातून केलं जातं. लायन्स क्लब पुणे मैत्री गेली 20 वर्ष सातत्याने सामाजिक सेवेमध्ये रस असलेला आणि एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने काम करत असलेला, ज्यांनी मस्तानी तलावचं संपूर्ण पुनरुज्जीवन केलेला, ह्या लायन्स क्लब पुणे मैत्रीच्या माध्यमातून लायन निलेश माने अध्यक्ष यांच्या सहकार्याने, सर्व माजी त्यांचे अध्यक्ष लायन आनंद आंबेकर यांच्या सहकार्याने सुरू केलेला आणि आमचे कोऑर्डिनेटर लायन प्रशांत शाह, राजेश्री शाह आणि मनवेश लिमये यांच्या सहकार्याने हा सुरू झालेला डेंटल क्लिनिकचा प्रोजेक्ट उत्तम प्रकारे लोकांना सेवा देणार आहे ह्याची आम्हाला खात्री आहे. लोकांनी याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि स्वतःच्या दंतरोगावरती उपचार करून घ्यावेत हे सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपले लायन्स क्लब डेंटल क्लिनिक म्हणजे लायन्स डेंटल सर्व्हिसेस यांच्यामार्फत लायन्स क्लब पुणे मैत्री यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जो आम्ही डेंटल क्लिनिक चालू केला आहे, त्याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो आहे की हा चालू करण्यामागचा उद्देश काय, की समाजामध्ये कामगार वर्ग किंवा इतर गरीब गरीब वर्ग यांना दातांची काळजी घेण्यासाठी पुरेसा म्हणजे पैशाच्या अभावी ते लोक दातांची काळजी घेत नाही. तर याकरिता आमच्या लायन्स इंटरनॅशनलचे दीपक भाई शाह यांनी हा उपक्रम चालू केला की आपल्या जवळपासच्या आजूबाजूच्या एरियामध्ये जी लोकं आहेत त्या लोकांना दातांबद्दल काळजी निर्माण व्हावी आणि दात म्हणजे दातांबद्दल त्यांनी काळजी कशी घ्यावी आणि ती ट्रीटमेंट घेण्यासाठी त्यांना कमी पैशामध्ये या एरियामध्ये कसं करता येईल. आता हा जो एरिया आम्ही निवडला आहे तो जांभूळवाडीचा परिसर आहे. इथे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात राहतो, तसेच आजूबाजूला झोपडपट्टी शनीनगरचा एरिया आहे. त्या एरियामधल्या लोकांना स्वतःच्या दातांबद्दल अजिबात अवेअरनेस नाही आहे किंवा त्यांना ती ट्रीटमेंट घ्यायला परवडत नाही. तर त्या दृष्टीने आमच्या क्लबनी हा स्पॉट फिक्स केला. त्यानंतर आमचे डिस्ट्रिक्टचे कॉर्डिनेटर यांनीसुद्धा हा स्पॉट व्हिजिट करून या स्पॉटला त्यांनी अनुमती देऊन आज या एरियामध्ये आम्ही हा दातांचा दवाखाना चालू केला आहे. तर यासाठी ज्या आमच्या लायन्स क्लबचे सर्व सदस्य आहेत त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
तेव्हा परत एकदा मी सांगू इच्छितो की ज्या कोणाला दाताचे विकार असतील किंवा दाताचे समस्या असेल, त्या सर्वांनी अल्पशा दरामध्ये आपल्या दाताची काळजी घ्यावी आणि दाताबरोबरच आपल्या आरोग्याचीही काळजी घ्यावी. या ठिकाणी आपण वेळेत संपर्क साधावा. धन्यवाद. या सामाजिक उपक्रमास आमच्याही शुभेच्छा. राधाकृष्ण हॉटेल, भारती विद्यापीठ, पुणे 46.